नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. येत्या 9 डिसेंबर रोजी तळोजे मजकूर या ठिकाणी शासकीय जमीन मोजणी अर्थात सर्वे होणार आहे. खरं म्हणजे तळोजे मजकूरमध्ये असे वारंवार सर्वे झालेले आहेत आणि त्यावेळेला आलेले जे सर्वेचे अधिकारी असतील किंवा त्यांच्यासोबत असणारा अगदी तो पोलिसांचा फौजफाटा तुम्ही पाहिलेला असेल आणि अशा वेळेला इथल्या ग्रामस्थांकडनं त्या सर्वेला विरोध करण्यात आलेला आहे. आणि आता मात्र पुन्हा एकदा अशाच पद्धतीने जर सर्वे होत असेल, मग त्याला विरोध करायचा की त्याला सहकार्य करायचा, असा देखील लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. आपल्यासोबत आहेत संजय सोनवणे असतील, विजय गायकवाड. संजय सोनवणे यांच्याकडे आपण सुरुवातीला जाऊ की मागच्या वेळेला देखील अशा पद्धतीने जेव्हा सर्वे झालेला आहे किंवा सर्वेसाठी अधिकारी आलेले आहेत, तेव्हा लोकांनी त्याला तीव्र विरोध केला आणि तो सर्वे किंवा ती मोजणी मागे पाठवलेली आहे. आता मात्र जर 9 डिसेंबर रोजी हा सर्वे जर होणार असेल, तर परत एकदा त्या सर्वेला विरोध का करू नये किंवा ती मोजणी का होऊन द्यायची, याविषयी लोकांना खरं म्हणजे स्पष्टीकरण पाहिजे आहे. सोनवणेजी, स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये.
नमस्कार सर.
प्रत्येक वेळेला सर्वे असायचा, खरं म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्याला जबाबदार तुम्ही पकडले जायचे आणि त्या सर्वेला ज्या ज्यावेळी विरोध व्हायचा त्यावेळी तुमचं देखील नाव अप्रत्यक्ष समोर यायचं. आता देखील अशाच पद्धतीने जो सर्वे होत आहे त्यावेळी देखील तुमचंच नाव पुढे येत आहे आणि तुम्ही मात्र यावेळेला जनतेला किंवा ग्रामस्थांना या सर्वेला सहकार्य करण्याची विनंती करत आहात. नक्की काय प्रकारे सांगा?
सागरजी, मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला एवढं आवाहन करू शकतो की ज्या वेळेला आपण मागचा जो तुम्ही बोलाल तर मागचा जो सर्वे केला होता त्याच्यामध्ये आपण कोणाला आपला उद्दिष्ट म्हणजे कोणाला त्रास देण्याचं नव्हताच मुळात.
बरोबर.
की शासकीय सर्वे होणं गरजेचंच आहे, भविष्यामध्ये त्याची काळाची गरज आहे. कारण जोपर्यंत शासकीय सर्वे होत नाही तोपर्यंत लोकांचा पुनर्वसन होणार नाही किंवा लोकांना गरजेपोटी घर बांधायचे असेल किंवा काय बांधायचं असेल ते बांधता येणार नाही. त्यासाठी एकदा सर्वे झाला म्हणजे ती जागा एकदा निश्चित झाली की लोकांना व्यवस्थित आपला काय बोलतात गावठाण विस्तार म्हणून तिथे करता येईल आपल्याला मागणी करून कलेक्टर.
आता जो 9 डिसेंबर रोजी जो सर्वे होणार आहे त्याचा उद्देश काय, म्हणजे नेमका कुठल्या मागणीनुसार तो सर्वे आलेला आहे सांगा मला.
त्याचा सर मूळ उद्देश म्हणजे आपण ते 19 जून 2024ला माननीय कलेक्टर साहेबांना आपण पत्र दिला होता की आमच्या समाजाचे लोक आहेत, म्हणजे आदिवासी असतील, बौद्ध समाजाचे लोक असतील, जे भूमिहीन आहेत त्या लोकांना दिवसेंदिवस आता लोकांची लोकसंख्या वाढत असल्यामुळं जागेची कमतरता घरामध्ये, आणि माझ्या माहितीप्रमाणे आमच्या लोकांना एका घराव्यतिरिक्त बाहेर कुठे घर नाही, नाहीच आहे.
नाही त्यांच्या दृष्टिकोनातून.
त्यामुळे आम्ही सगळ्या गाव आमच्या वाड्यातील लोकांनी एकत्र येऊन विचार केला की आपण एक सामूहिक अर्ज करून कलेक्टर मागणी करू की जेणेकरून बाबा आम्हाला गरजेपोटी घर बनवण्याचे 1-2 गुंठ आम्हाला शासकीय जागेमध्ये देण्यात यावं ही विनंती आपण करू. त्या विनंतीचा आमच्या अर्जाचा मान ठेवून माननीय कलेक्टर साहेबांनी तहसील साहेबांना आदेश दिले की बाबा तुम्ही गावाचा सर्वे करा, सर्वे केल्यानंतर जागा नक्की किती आहे आणि कसं आपलं कसं प्रयोजन करता येईल ते करता येईल. म्हणून सर्वेची ती की आज ही सर्वेची जी उद्याची 9 तारखेला सर्वे होणार आहे त्याला उद्देश हा आहे की जोपर्यंत सर्वे होत नाही तोपर्यंत आपलं
नेमका कोणती जागा मोकळी आहे, कशा पद्धतीचं स्टेटस कळणार नाही.
कळणार नाही, त्यामुळे सर्वे करणे गरजेचं आहे. तर मी जनतेला सांगू शकतो की यावेळी कोणाचाही नुकसान होणार नाही किंवा कोणाचाच काय ते लोकांनी सर्वेसाठी सर्वे कार्य करावे ही माझी विनंती असेल.
बघा, म्हणजे विजय गायकवाड जे देखील या ठिकाणी आहेत, म्हणजे संजय सोनवणे अतिशय चांगले सामाजिक कार्यकर्ते, त्यांचं खूप मोठं काम आहे. याविषयी एक स्वतंत्र मुलाखत खरं म्हणजे तुमची घ्यायला लागेल आणि ते निश्चितच मी वेळोवेळी त्यांना बोलत असायचो, पण त्यांनी त्यावेळेला नकार दिलेला आहे. इथे मात्र लोकांचा संभ्रम नको म्हणून त्यांनी आपली भूमिका उघड केलेली आहे. आता विजय गायकवाड यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे ज्या वेळेला हा सर्वे व्हायचा त्यावेळेला सर्वेला विरोध करणारे सुरुवातीला पुढे जे असायचे ना, सगळ्यात पुढे असायचे विजय गायकवाड असायचे आणि आता ते संजय सोनवणे यांच्या सोबत बसलेले आहेत. आता त्यांनी म्हणजे आपला स्टँड बदलवला का, की आता ते बाबा संजय सोनवणे यांच्या पार्टीचे झाले का, असाही लोकांना समज होऊ शकेल. नक्की काय प्रकार आहे ते त्यांच्याकडनं आपण जाणून घ्या. विजयजी, प्रत्येक वेळेला आहे ना तुम्ही म्हणजे ज्या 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 वेळेला सर्वे व्हायचा त्यावेळी सुरुवातीला तुम्हीच विरोध करायला असायचे, आता मात्र तुम्ही तुमची भूमिका काय या सर्वेच्या बाबतीत?
सर्वप्रथम आपले आभार की आम्हाला बोलण्याची आपल्या चॅनलवरती संधी दिली याबद्दल. गेल्या वेळेस 2 वेळा जो सर्वे आला त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण होता की सर्वे नेमकं कशा संदर्भात आहे, त्यामुळे गावकीच्या सोबत आम्ही जाऊन तो विरोधच केला. हां, आता राहिला 9 तारखेच्या ज्या नोटीस आल्यात, म्हणजे परवा दिवशी नोटीस आल्या की 9 तारखेला सर्वे आहे म्हणून. <clears throat> जसं संजयनी सांगितलं की आम्ही काय केला की आम्ही सर्व बौद्ध समाजाची लोकांनी एकत्र येऊन, सर्व लोकांनी एकत्र येऊन आपण शासकीय जागा कुठे मिळेल का शासनाकडे मागणी करू. कारण काय झाले की आता मुंबईसारख्या शहरामध्ये आपलं गाव येते, गगनाला भिडलेल्या जमिनींचे भाव आहेत. आम्ही काय विकत घेणारी माणसं नाहीत, आम्ही गरीब माणसं आहोत आणि आम्ही भूमिहीन माणसं आहोत. आता भूमिहीन माणसं असल्यामुळे सरकारकडे अनेक स्कीम आहेत त्याच्यामध्ये की भूमिहीनांना जमीन मिळते म्हणून. मग असं असताना आम्ही काय केला, संजयने आम्ही सगळ्यांनी गठीत केलं एकत्र एक सर्व लोकांना एकत्र करून अर्ज केला माननीय कलेक्टर साहेबांना, आणि कलेक्टर साहेबांनी तहसीलदारांना आदेश काढले की नेमकं काय प्रकरण आहे आणि त्याच्यानंतर इथे स्थल पाहणी करायला मंडल अधिकारी आले, त्यांनी जमिनी सर्व बघितलेल्या आहेत. आता आम्ही याच्यामध्ये 10 ते 15 सर्वे नंबर टाकलेले आहेत जमिनीचे. तर त्यांनी ती पाहणी केली, पण बाकीच्या जमिनांमध्ये पनवेल महानगरपालिकेचं आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळे 131 आणि 52 ह्याच्यामध्ये जवळपास आरक्षण नाहीये माझ्या माहितीप्रमाणे. तर त्यामुळे जी नोटीसवरती जो सर्वे नंबर आला त्या सर्वे नंबरमध्ये लोक राहतात, अहो जमीन त्याच्यामध्ये रिकामी आहे काही, बरोबर आहे. मग त्यांनी सांगितलं की 131 आणि 52 ह्या सर्व सर्वे क्रमांकामध्ये आरक्षण नाही, तर आपण त्याची मोजणी करू. मोजणी केल्यानंतर त्याच्यामध्ये किती जमीन आहे हे सर्वप्रथम आपल्याला कळेल आणि सर्वप्रथम कळल्याच्या नंतर शासनाला कसा देता येईल तुम्हाला जमीन त्याच्यावर विचार केला जाईल. त्यासाठी हा 9 तारखेला सर्वे आहे. त्यामुळे माझं ग्रामस्थांना म्हणणं आहे की आपल्याला असं कोणी सांगत असेल की कोणाची घरं तुटतील किंवा अनधिकृत घरं, तर असा विषय नाही आहे. आम्ही अर्ज केलेला आहे, या अर्जाची आपल्याला परत मी दाखवतो आपल्या चॅनलवरती, या अर्जाच्या अनुषंगाने ते आलेला आहे.
त्याच्यामुळे लोकांनी या सर्वेला मदत करावी अशी तुमची इच्छा आहे, म्हणजे सहकार्य करावे.
मदत म्हणजे सागरजी, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत, कारण आपलं जे चॅनल आहे ते संपूर्ण गाव तर बघतेच, पण बाहेर पण बघतात. आपले फॉलोअर्स खूप आहेत. पण आपल्या माध्यमातून मेसेज देतो मी गावकऱ्यांना पण की हा सर्वेला सगळ्यांनी सपोर्ट करा, जेणेकरून 131 जर आज तुम्ही बघायला गेले नेटवरती सर्वे क्रमांक 131 आणि 52, तर हे नेटवरती टाकल्याच्या नंतर काय होतंय की ते कोरे करकरीत दिसत, त्याच्यावर किती काय अतिक्रमण किंवा घरं दिसत नाही कोणाची, बरोबर आहे. तर ते असताना त्याच्यावर ओढली जातील आपली घरं नकाशा बनल्यावरती, किमान तिथं आरक्षण तरी नाही पडणार. आम्हाला मिळतील प्लॉट, न मिळतील, शासन देईल, हा भाग वेगळा आहे, बरोबर आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा करणार, देणं त्यांच्या हातात आहे. पण त्याच्यामध्ये होईल की जी घरं आहेत 131 मध्ये 52 मध्ये किमान ती नियमाकुलन तरी करता येतील, गावठाण विस्तार होईल. कारण आज तुम्ही बघत असाल गावठाण विस्ताराचे मुद्दे तुम्ही कितीतरी मांडता, तुमच्या चॅनलवरती आम्ही बघतो. मग तळोजा मजकूरमध्ये गावठाण विस्ताराचा असा एकही मुद्दा आला नाही की गावठाण विस्तार झाला पाहिजे, बरोबर आहे. मग जर शासनाची मोजणी झाली, किमान 10 लोक 20 लोकांची संघटित येऊन, पक्ष नाही पक्षविरहित लोक सगळीजण एकत्र आले आणि त्यांनी जर केलं की गावठाण विस्तार करा, कारण ज्यावेळेस आपला देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर आज तागायत तळोजा मजकूर गावठाण विस्तार नाही आहे, तर तशी आपल्याला तसंही करता येईल त्याच्यामध्ये. तर हा उद्देश आमचा एक चांगला आहे, मग गावकऱ्यांनी समजून घेतला पाहिजे. आपण कुठेही वाद विवाद न करता समंजसपणा आणि एकोप्याने सगळे येऊन आपण हा सर्वेला मदत करावी अशी आमची विनंती आहे.
पण एक गोष्ट अतिशय महत्त्वाचा जो मांडला तो म्हणजे गावठाण विस्ताराचा. आता गावठाण विस्तार या प्रक्रियेविषयी म्हणजे आता बऱ्यापैकी मी खूप व्हिडिओ केले असल्या कारणाने मला बऱ्यापैकी माहिती झालेलं आहे. आता त्यांनी हा जो सर्वे ही जी सर्वेची मागणी केलेली आहे, निश्चितच मागासवर्गीय समाजाचे जे आहेत काही घरं आहेत, लोक आहेत तिथे, त्या समाजाला आता घरं नाही किंवा त्यांना जागा नाही म्हणून त्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे आता माझी विनंती अशी राहील की जर यांनी जर संघटित होऊन अशा पद्धतीचा एक निर्णय घेतलेला अतिशय चांगला निर्णय आहे, तर मग आता बाकीचे जे उर्वरित लोक ज्यांची घरं असतील गावठाणामध्ये, गावठाणाच्या बाहेर असतील, अतिशय म्हणजे सरकारी जागेत असतील, सगळीकडे असतील, मग त्यांनी देखील एकत्र यायला पाहिजे. काय माहिती आहे का, आता हा जो जो अर्ज आहे ना तो त्यांनी त्यांच्या साठी केलेला आहे. त्याच्यामुळे सरकार जेव्हा विचार करेल तेव्हा व्यक्तीच्या मागणी काय आहे त्या गोष्टीचा विचार केला जातो. आणि त्यामुळे आता अशी गरज आहे की जर ही मंडळी प्रॉपर रीत्याने पाठपुरावा करून, म्हणजे त्यांनी गावठाण विस्ताराची नाही मागणी केली, जो कायद्याने त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे की बाबा मागासवर्गीयांसाठी जे भूमिहीन असतील त्यांना जागा मिळण्याचं प्राविधान आहे आणि त्यासाठी ती मागणी केलेली आहे. मग आता गावकऱ्यांनी देखील एकत्रित व्हायला पाहिजे. जर त्यांची घरं असतील म्हणजे बाजूला असतील तर निश्चितच ते आता फक्त अतिक्रमण म्हणून मोजली जातील, परंतु ती काय गावठाण विस्तार होणार नाही. त्यासाठी प्रॉपर तुमची मागणी असावी लागेल, त्यासाठी फॉलोअप केला गेला पाहिजे. म्हणजे आता गावठाण विस्ताराची मागणी कशी केली पाहिजे, तर बाबा अगोदर तुम्ही कलेक्टरकडे तशी मागणी केली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही स्वतः स्वतः देखील म्हणजे जर संपूर्ण संबंधित यंत्रणा जर मोजणी करणार नसेल तर तुम्ही स्वखर्चाने त्या ठिकाणी मोजणी करून तुमचा प्लॅन बसवला पाहिजे, बाबा ही अशी अशी घरं आहेत. त्याच्यानंतर तो प्रस्ताव पुढे जाईल. त्याच्यानंतर मग म्हणजे संपूर्ण प्रक्रिया कायद्याच्या म्हणजे चौकटीत बसून करायला लागेल. त्यामुळे आता जी मागणी केलेली आहे की बाबा इथे देखील तुम्ही देखील सर्वेला मदत करा आणि त्यांचं शिकून तुम्ही देखील म्हणजे तुम्ही सुशिक्षित व्हा. म्हणजे ग्रामस्थांनी ज्यांची घरं आता तुम्हाला वाटतात की बाबा आपलं घर नियमानुकूल झालं पाहिजे, तर त्याने देखील या ठिकाणी स्वतः या सगळ्यासाठी म्हणजे संघटित होऊन आणि आपण अशी देखील मागणी करावी लागेल.
<clears throat> माझं गावकऱ्यांना एवढी विनंती राहील की आपल्या गावामध्ये 70 ते 80 एकर जमीन होती आणि ती तळोजे मजकूर ग्रामपंचायत ह्या नावावर होती.
हो, ती इकडे तिकडे.
तर त्याच्यामुळे काय माहिती काय गावकऱ्यांनी आता तो लक्ष दिला नाही किंवा काय नाही, महानगरपालिकेमध्ये हस्तांतरित आपलं गाव झालं. हस्तांतरित झाल्याच्या नंतर आता ती जागा महापालिकेच्या अंडर कव्हरेज गेली, बरोबर आहे. तेव्हा गावकऱ्यांनी काही उठाव करत नाही किंवा गावकऱ्यांनी उठाव केला पाहिजे. तिथेही कुणीतरी शेती बनवलीच असेल ना, कुणाचं तरी तिथे घर असेलच ना गावकऱ्याचा, मग त्याला तिथं आपण उठाव केला पाहिजे ना. आम्ही असं नाही म्हणत की गावकऱ्यांची शेती ज्यांच्या अडवलेली ती मोडा, ती तोडा, हा म्हणणंच नाहीये आपला. आपलं म्हणणं आहे आपल्या वडिलोपार्जित जी जमिनी आपण कसतो ना त्या शासनाकडे सहजरित्या जातात, त्या सहजरित्या तुम्ही थांबल्या असत्या, म्हणजे त्या गेल्या नसत्या, त्या तुम्हाला किंवा तुमच्या येणाऱ्या पिढीला त्याचा उपयोग झाला असता.
थांबल्या असत्या तुम्ही.
तर तेही सुद्धा करणं गरजेचं आहे. आपल्या गावामध्ये खूप हुशार लोक आहेत, हुशार मुलं आहेत, एकत्रित आली, संघटित आली तर याच्यासाठी गावठाण विस्तारासाठी एवढा मोठा काम होईल ना की आज तळोजा मजकूरला चाऱ्या साईडनी बिल्डर लोकांनी घेरलेलं आहे, प्रायव्हेटेशन झालेलं आहे.
महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपलं गाव गेलेलं आहे. इथे म्हणजे टोपला घेऊन जरी मातीचा विकायला बसला तरी रोज 100 रुपये माती विकली जाईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे इथे जागेला गगनाला भिडणारे भाव आहेत. तर तरी लोकांनी आता तरी डोळे उघडावे.
लोकांनी आता तरी सावध व्हा.
ठीक आहे, संजयच्या मार्फत, विजय गायकवाडच्या, सागरच्या, गुरुनाथच्या अशा कुणाच्याही मार्फत जरी एखादा काम चांगला होत असेल तर आपण त्याला पाठबळ दिला पाहिजे. जसा आपण पहिला विचारला की विजयजी पहिला विरोध कराल तुम्ही, तेव्हा संभ्रम नक्कीच होता, म्हणून आम्ही त्याला विरोध केला.
बरोबर.
पण जी संभ्रम आता जी परिस्थिती जी आहे, मागणी ती सर्वांचीच आहे त्याच्या.
मागणी आहे. बरोबर.
आणि हाच तुम्हाला खास करून सांगतो, संजयनी सरकार दरबारी चांगला काम केला, त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा त्याच्यासोबत, पण सरकार दरबारी त्यांनी आमच्यापेक्षा 10 पटीने जास्तच मेहनत केलेली आहे.
बरोबर. जास्त काम आहे.
आलं आता लोकांना असं वाटेल विजय गायकवाड गेला काहीतरी यांचं आहे, तर असं बिलकुल गावकऱ्यांनी समजू नये. आपण सगळे गुणागोविंदाने नांदू, कुणालाही कुणाबद्दल द्वेष नाही आहे.
बरोबर आहे.
फक्त एक करा की बाबा विचारण्याची भूमिका तुम्हीही ठेवा, आम्हाला पण विचारण्याची भूमिका द्या, म्हणजे आपलं ते काम होऊन जाईल.
पण एकच गोष्ट अगदी म्हणजे थोडक्यातच बंद करतो की खरं म्हणजे गावकऱ्यांनी या ठिकाणी आता संघटित होणं आवश्यक आहे. जर इथला समाज, इतर समाज जो आहे तो त्यांच्या हक्कासाठी त्यांना त्याची जाणीव झाल्यानंतर जर पुढे येतो आणि अशा पद्धतीने सरकारकडनं मागणी करून आता तिथे मोजणी देखील होणार आहे, तर मग आपण देखील का झोपून बसलेला आहात? आपल्या लोकांनी देखील जर कोणाची घरं असतील तर त्यांनी गाव कमिटी बनवणे आहे, म्हणजे नुसतंच तर होत नाही ना, त्यासाठी प्रॉपर पाठपुरावा लागतो. म्हणजे गाव कमिटी बनवावी लागेल, त्याच्यानंतर ठराव घ्यावा लागेल, त्याच्यानंतर म्हणजे प्रस्ताव बनवावा लागेल, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याच्यानंतर म्हणजे सीमांकन करावं लागेल. या सगळ्या गोष्टी ना आयत्या होत नाही, त्यासाठी खूप मेहनत करावं लागतं सातत्याने, त्यासाठी सरकारी दरबारी चकरा माराव्या लागतात. परंतु आता समोरच्या ह्या मंडळींना, संजय सोनवणे असतील किंवा गायकवाड मंडळी असेल, त्यांना या सगळ्याचा जर फायदा होणार असेल तर मग आपण झोपूनच बसलेलो आहोत का, हाच या ठिकाणी प्रश्न आहे. संजयजींना बोलायचं आहे.
या विषयावर मी एक थोडंसं थोडक्यात बोलू शकतो.
बोला बोला.
आपल्या गाव विजय गायकवाड बोलल्याप्रमाणे आपल्या गावात बरेचसे लोक हुशार मंडळी आहेत, पण ते हुशार असून वैयक्तिक पुढे येत नाही.
व्यक्तिगत.
तर माझी यांना विनंती आहे की तुम्ही पुढे या, एक पाऊल तुम्ही पुढे या, तुमच्याबरोबर आम्ही बरोबर येऊ. तुम्हाला शासन दरबारी काय मदत लागेल तरी मदत आम्ही करायला तयार आहोत.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये आमचा काही स्वार्थ नाही. जो आम्हाला भेटतो तो गावाला भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, नक्कीच करू.
बर.
कारण कागदोपत्री काय कुठं करायचं सगळं आम्हाला माहित आहे.
बघ.
हा, फक्त तुमचं पाठबळ जर आम्हाला असेल ना तर 100% गावाला आम्ही ते प्रयत्न करू, नक्कीच करू.
तर आता तर येत्या 9 डिसेंबर रोजी जो सर्वे होणार आहे त्या सर्वेला गावकऱ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती या ठिकाणी संजय सोनवणे आणि विजय गायकवाड यांनी केलेली आहे. त्यानंतर ग्रामस्थांनी देखील यासाठी जागृत व्हायचं आहे आणि त्यांनी देखील जर गावठाण विस्तारासाठी पुढे येऊन त्यासाठी जर काम केलं त्याला देखील आम्ही निश्चितच पाहिजे ते सहकार्य करू, असं देखील आश्वासन या ठिकाणी संजय सोनवणे किंवा विजय गायकवाड यांनी दिलेलं आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.